आपण पाहत आहात Maharashtra pratiksha news, आपल्याच प्रतीक्षेत. उदगीर जळकोटच्या विधानसभा सदस्यपदी दुसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल भव्य नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन छत्रपती शिवाजी महाराज चौक, दावणगाव, तालुका उदगीर येथे करण्यात आले होते. यावेळी समस्त गावकऱ्यांसोबत विविध क्षेत्रातील मान्यवरसुद्धा उपस्थित होते. लहानांचे प्रेम आणि थोर मोठ्यांच्या आशीर्वादाने मी भारावून गेलो आहे. तुमचे हेच प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा मला कायम नव्याने काम करण्यासाठी प्रेरित करीत आला आहे. त्यामुळे तुमची सेवा करण्याची संधी सलग दुसऱ्यांदा तुम्ही मला मिळवून दिलीत, त्याबद्दल मी तुमचा शतशः ऋणी आहे. तुमच्या याच विश्वास आणि साथीने आपल्या भागाचा विकास आपण दुपटीने करू हे नक्की, असे लाडके आमदार संजयभाऊ बनसोडे यावेळी म्हणाले.